ऑनलाईन क्रिकेट बेटिंगसाठी वेगवेगळ्या बँकांच्या अडतीस खात्यांचा वापर, तीन कुख्यात बुकींना बेड्या, सापडलं मोठं घबाड. भारतानं रविवारी तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलं. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस जिंकल्यानंतर भारतानं दुबईत तिरंगा फडकवलाय. हिटमॅन रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम इंडियानं अखेर बारा वर्षाचा दुष्काळ संपवलाय. याच सामना दरम्यान सट्टा बाजारात ही चांगलीच उसंत असल्याचं पुढं आलंय. अशाच एका ऑनलाईन क्रिकेट बेटिंगचा भांडाफोड करत चंद्रपूर गुन्हे शाखेनं तीन कुख्यात बुकींना अटक केली आहे. विशेष म्हणजे या आरोपींनी ऑनलाईन क्रिकेट बेटिंगसाठी वेगवेगळ्या बँकांच्या अडतीस खात्यांचा केला वापर. I D password देऊन लोकांकडून या खात्यांमार्फत केलं जात होते आर्थिक व्यवहार. स्थानिक गुन्हे शाखेनं हे सर्व अकाउंट सीज केले असून या खात्यांमधील साठ लाख रुपयांची रक्कम गोठवली आहे. ऑनलाईन क्रिकेट बेटिंगसाठी वेगवेगळ्या बँकांच्या अडतीस खात्यांचा वापर. पुढे आलेल्या माहितीनुसार पारस उखाडे, अविनाश हंडे आणि राकेश कोंडावार अशी अटक करण्यात आलेल्या बुकींची नाव आहेत. शिवाय याआधी देखील त्यांच्यावर क्रिकेटवर सट्टा आणि बॅटिंग केल्याचा गुन्हा दाखल असल्याचीही माहिती आहे. क्रिकेटवर बेटिंग लावण्यासोबतच ऑनलाईन सट्टा खेळण्यासाठी इतर लोकांना हे तिघे I D password देऊन पैसे घेत होते. आरोपींकडून पाच मोबाईल आणि सत्तावीस हजारांची रोख रक्कम जप्त केली आहे. विशेष म्हणजे या आरोपींनी ऑनलाईन क्रिकेट बेटिंगसाठी वेगवेगळ्या बँकांच्या अडतीस खात्यांचा वापर केलाय. I D password देऊन लोकांकडून या खात्यांमार्फत केलं जात असल्याचे ही पुढे आलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस सध्या करत आहेत. मात्र या कारवाईमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.